नमस्कार, मी Dr Shivani diabetes foot केअरविषयी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आज सांगणार आहे. डायबेटिक फूट अल्सरचं कारण फक्त शुगर नसतं, ब्लड फ्लो आणि न्यूरोपॅथी हे दोन्ही मोठे कारण असते. हे समजून घेतले तर रुग्ण ॲम्प्युटेशनपासून वाचू शकतात. डायबिटीस असलेल्या 10पैकी एक व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी फूट अल्सर होतो आणि योग्य काळजी न घेतल्यास इन्फेक्शन वाढते, ते इन्फेक्शन हाडापर्यंत जाते आणि शेवटी पाय कापण्याची वेळ देखील येऊ शकते. बऱ्याच जणांना वाटते की शुगर जास्त आहे म्हणून जखमा होत असेल. हो, शुगर एक कारण आहे, पण सगळ्यात मोठं कारण हे आहे की न्यूरोपॅथी आणि पुअर ब्लड सर्क्युलेशन. आता जाणून घेऊया की न्यूरोपॅथी म्हणजे काय. सतत जास्त साखर पायातील नवला कमजोर करते. यामुळे पायात मुंग्या येणं, जळजळ होणं, सुन्नपणा जाणवणं या गोष्टी दिसून येतात. वेदना न जाणवणे हे सर्वात मोठे धोकादायी गोष्ट आहे. कधीकधी रुग्णांना कट झाला, चप्पल घासली, गरम पाणी पोळलं, त्याचबरोबर फुटपाथवर चालताना दगड टोचला, काहीच कळत नाही आणि ह्या जखमा वाढत राहतात. हेच न्यूरोपॅथी अल्सरचे मोठे लक्षण आहे. डायबिटीसमध्ये पायातील रक्तवाहिन्या जाड व अरुंद होतात, त्यामुळे पायाला पोषण कमी होते, जखमा भरायला देखील वेळ लागतो. कधीकधी छोटी कटसुद्धा मोठ्या जखमेमध्ये रूपांतर होते. याचे सिम्पटम्स आहेत चालताना काफ मसल्समध्ये पेन होणं, पाय थंड पडणं, त्याचबरोबर नख काळे होणं. ब्लड फ्लो नसेल तर कितीही औषधं दिले तरी जखमा बऱ्या होत नाही. फूट अल्सर टाळण्यासाठी 5 उपाय आहेत. डेली फूट चेक करा, पायावर कट आहे का पहा, फोड आहे का पहा, पायाचा रंग बदलला आहे का पहा, लालसरपणा आहे का पहा, पाय स्वच्छ व कोरडे करून घ्या, अनवाणी पायाने चालू नका, योग्य आकाराची मऊ चप्पल आणि शूज वापरा. शुगर, BP, cholesterol याशिवाय दर 6 महिन्यांनी न्यूरोपॅथी टेस्ट करा आणि ब्लड फ्लो डॉपलर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पायात सुन्नपणा, जळजळ, फोड लवकर होत असेल आणि जखमा भरायला वेळ लागत असेल तर याला दुर्लक्ष करू नका. हे डायबेटिक फूट अल्सरचे सुरुवात असू शकते. धन्यवाद.